नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत चालू घडामोडीवरील, ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने हे प्रश्न महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राचा सासाकावा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर हा पुरस्कार कोणाला मिळाला मित्रांनो? संयुक्त राष्ट्राचा सासाकावा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा. तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाला मिळालेला आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, डॉक्टर मृत्युंजय महापात्र यांना मिळालेला आहे हा पुरस्कार. तर यावर आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्र यांना प्रतिष्ठित संयुक्त राष्ट्राचा सासाकावा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मिळाला आहे. त्यांना हा पुरस्कार का देण्यात आला? तर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आणि वेळेवर इशारा प्रणाली मजबूत करण्यासाठी त्यांच्या योगदानाबद्दल हा सन्मान त्यांना देण्यात आलेला आहे. ही कामगिरी जागतिक आपत्ती व्यवस्थापनात भारताच्या वैज्ञानिक क्षमता आणि नेतृत्वाचे प्रतिबिंब आहे. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण पुरस्कारवरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आता जे दोन हजार पंचवीसमध्ये पुरस्कार आणि सन्मान देण्यात आलेले आहेत त्यावरती आपण एक रिव्हिजन मारूयात. तर पहा, चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार पंचवीस हा कोणाला मिळाला आहे? तर भद्रेश दास यांना हा पुरस्कार मिळाला, चौतीसवा सरस्वती सन्मान. एबल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मसाकी काशीवारा यांना मिळाला. इंग्रजी भाषेच्या श्रेणीत साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा अनिसू रेहमान यांना मिळाला आहे. संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? तर आर के श्रीरामकुमार यांना मिळालेला आहे. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार पंचवीस हा विनोद कुमार शुक्ला यांना मिळाला. नेक्स्ट आहे, युनायटेड किंगडम सरकारकडून जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा चिरंजीवी यांना मिळालेला आहे. आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? तर राम सुतार यांना हा पुरस्कार मिळाला. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येतो, आपण रिव्हिजन म्हणून हे इथं पाहिलेलं आहे, जेणेकरून तुमचा सराव झाला पाहिजे. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाला नऊ वर्ष पूर्ण होतील, तर ते अभियान कधी सुरू करण्यात आले? तर असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कधी सुरू करण्यात आलेले आहे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान? तर हे नऊ जून दोन हजार सोळाला सुरू करण्यात आलेले आहे, जे की याला नऊ वर्ष पूर्ण होणार आहेत मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये.
तर पहा मित्रांनो, डिटेलमध्ये याची माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान जून दोन हजार पंचवीसमध्ये नऊ वर्ष पूर्ण करणार आहे. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने नऊ जून दोन हजार सोळा रोजी याची सुरुवात केली होती. या मोहिमेचा मुख्य उद्देश काय आहे? तर गर्भवती महिलांना मोफत, दर्जेदार आणि खात्रीशीर प्रसूतीपूर्व काळजी सेवा प्रदान करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याच्या नऊ तारखेला देशभरात तपासणी शिबिरे आयोजित केली जातात. तर लक्षात ठेवा ही माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची जानेवारी ते मेपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ बनवलेली आहे मित्रांनो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच ही पी डी एफ महत्त्वाची असणार आहे. ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते भारतीय शहर अधिकृतपणे भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारतातील कोणते शहर बनलेले आहे भारताची बिबट्याची राजधानी? तर ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, बेंगलुरू हे शहर बनले आहे. कर्नाटकची राजधानी बेंगलुरू आता अधिकृतपणे भारताची बिबट्याची राजधानी बनली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने संशोधन विद्वानासाठी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना सुरू केलेली आहे? तर पहा मित्रांनो, कोणी सुरू केलेली आहे, कोणत्या राज्य सरकारने ही योजना सुरू केली? ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, आसाम राज्याने अनुप्रेरणा योजना ही सुरू केलेली आहे. कोणासाठी मित्रांनो? तर संशोधन विद्वानासाठी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. डिटेलमध्ये आपण याची माहिती घेऊयात, तर लक्ष द्या. आसामच्या मुख्यमंत्र्यांनी संशोधन विद्वानासाठी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? तर उच्च शिक्षण आणि संशोधनाला प्रोत्साहन देणे आणि तरुणांना संशोधन आणि नवउपक्रमाच्या क्षेत्रात प्रेरित करणे हे याचे मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत आसाम सरकार राज्यातील पी एच डी संशोधकांना आर्थिक मदत आणि प्रोत्साहन देईल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आसाम राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर पहा, आसामची राजधानी कोणती आहे? तर दिसपूर आहे. आसामची स्थापना कधी झालेली आहे? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेली आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर हेमंत बिस्वा शर्मा हे आहेत आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती.
नेक्स्ट क्वेश्चन, जून दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडामध्ये होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेत भारताचे नेतृत्व कोण करणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोण करणार आहे आपल्या भारताचे नेतृत्व जी सेवन शिखर परिषदेत? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, नरेंद्र मोदी हे करणार आहे. मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे. तर पहा, कॅनडातील अल्बर्टा प्रांतातील कनानास्किस येथे पंधरा ते सतरा जून दरम्यान जी सेवन शिखर परिषद होणार आहे. तर हे आमंत्रण जी सेवन शिखर परिषदेचे अध्यक्ष आणि कॅनडाचे विद्यमान पंतप्रधान मार्क कार्नी यांनी दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहाव्यांदा जी सेवन शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. यापूर्वी ते कधी उपस्थित राहिलेले आहेत? तर दोन हजार एकोणावीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. आणि ही कितवी आवृत्ती आहे दोन हजार पंचवीसची? तर एकावन्नवी आवृत्ती आहे जी सेवन शिखर परिषदेची, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. मध्य प्रदेशातील पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नवीन नाव काय आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी काय नाव ठेवण्यात आलेले आहे पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नवीन नाव? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, राजा भभूत सिंह वन्यजीव अभयारण्य हे नाव ठेवण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, मध्य प्रदेशातील पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नवीन नाव आता राजा भभूत सिंह वन्यजीव अभयारण्य असं राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राजा भभूत सिंह हे सातपुडा प्रदेशाचे माजी शासक होते. हे राजा भभूत सिंह यांच्या पर्यावरणावरील प्रेमाला आणि पंचमढीला परकीय शक्तीपासून वाचवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर केलेल्या अथक प्रयत्नांना समर्पित आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न आहे आपला, प्रवाशांना रस्त्यावर हिरवे मार्ग निवडण्यास मदत करण्यासाठी जून दोन हजार पंचवीसमध्ये ड्रम ॲप कोणी सुरू केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणी लॉन्च केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, I I T Kharagpur यांनी लॉन्च केले. तर पहा मित्रांनो, ड्रम म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म काय आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर नोट डाऊन करून घ्या. Dynamic route planning for urban green mobility हा याचा फुल फॉर्म आहे. I I T खरगपूरच्या एका टीमने dynamic route planning for urban green mobility web app विकसित केलेले आहे, जे गुगल मॅपसारखे काम करते. हे वेब आधारित ॲप्लिकेशन प्रवाशांना प्रदूषण, ऊर्जा, अंतर आणि वेळ यावर आधारित पाच पर्याय देते. सर्वात कमी जलद, कमीत कमी वायूच्या प्रदूषणाचा संपर्क, कमीत कमी ऊर्जा वापराचा मार्ग आणि संतुलित सुचवलेला मार्ग.
चला पुढचा प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये मालदीवने जागतिक पर्यटन राजदूत म्हणजेच मित्रांनो ग्लोबल टुरिझम अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, कॅटरीना कैफ यांची निवड झालेली आहे ग्लोबल टुरिझम अँबॅसिडर म्हणून. चला पुढचा प्रश्न पहा. भारतातील पहिले पाण्याखालील म्युझियम I N S Guldar कोठे स्थापन केले जाईल? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या ठिकाणी पाण्याखालील म्युझियम I N S Guldar हे स्थापन होणार आहे आपल्या भारतातील? तर आपल्या महाराष्ट्रातील पुणे या शहरामध्ये हे स्थापन होणार आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय ई विधान अर्ज निवा स्वीकारणारे भारताचे एकोणीसवे विधिमंडळ कोणते बनले आहे? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, पुदुचेरी हे बनलेले आहे. काय मित्रांनो, राष्ट्रीय ई विधान अर्ज म्हणजेच निवा स्वीकारणारे भारताचे एकोणीसवे विधिमंडळ. यावरती आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात. तर पहा लक्ष द्या, निवा म्हणजेच काय मित्रांनो, त्याचा फुल फॉर्म काय आहे? तर नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन हा याचा फुल फॉर्म आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय ई विधान अर्ज लागू करणारी भारतातील एकोणीसवे विधिमंडळ बनण्याचा मान हा पुदुचेरी विधिमंडळाने मिळवला आहे, ज्याने शंभर टक्के पेपरलेस आणि पूर्णपणे डिजिटल कायदे प्रक्रिया स्वीकारली आहे. संपूर्ण देशातील कायदेविषयक काम एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या एक राष्ट्र एक अर्ज या दृष्टिकोनासह निवा काम करते. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.